शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व अश्विन मलिक Mesharam Foundation यांच्या संयुक्त विद्यमाने विभाग प्रमुख सोमनाथ सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली चांदिवली विधानसभेतील शाखा क्रमांक 158मध्ये नागरी शासकीय सुविधा उपक्रम शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ नागरिक card, Ayushman card, Aadhaar card दुरुस्ती, आभा कार्ड, ई श्रम कार्ड, आयुष्मान वंदना कार्ड व नवीन मतदार नोंदणी अशा विविध सेवा नागरिकांना विनामूल्य स्वरूपामध्ये देण्यात आल्या.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी चांदोली विधानसभेमध्ये या विभागाच्या स्थानिक नगरसेविका सौ चित्रा सोमनाथ सांगळे यांच्या प्रयत्नाने मेसराम फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी शासकीय जेवढ्या स्कीम आहे त्या सगळ्या स्कीमचा या ठिकाणी कॅम्प बोलवलेला आहे, शिबिर बोलवलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये ज्या शासकीय स्कीम आहे त्या स्कीमच्या माध्यमातून जे जे काही कार्ड मिळतात, ई श्रम असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, विविध ज्या टाईपच्या स्कीम आहेत त्या स्कीमचं या ठिकाणी ऑनलाईन आणि ऑफलाईन नोंद होणार आहे. आणि या विभागातल्या नागरिकांना कुठे न जाता विनामूल्य हे सगळे कार्ड या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत.
आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या सूचनेतून व त्यांच्या मार्गदर्शनातून हा त्यांचा कार्यक्रम आपल्यापर्यंत आमचे वरिष्ठ विभाग प्रमुख सांगळे साहेब यांच्या व ताईंच्या सोबत महिला विभाग प्रमुख आणि अनुषंगाने आम्हाला अश्विन मलिक Mesharam Foundation च्या वतीनं जेवढ्या महाराष्ट्राच्या शासकीय सेवा आहेत त्या सर्व सेवांची सुविधा ही आपल्या पूर्ण विधानसभेला आपण या ठिकाणी देणार आहोत.
जरा ऐका ऐका.
आणि ही सुविधा 2-4 दिवसासाठी नाही आहे, पूर्ण वर्षभरासाठी आहे, वर्षभराच्या पुढे पण आहे. त्यामुळे असं समजू नका हा कॅम्प आज दिवसात. साहेबांनी ज्या ज्या वेळेला इथं आम्हाला आवाज दिला त्या त्या वेळेला आम्ही लोक त्या त्या शाखेमध्ये आम्ही या सगळ्या योजनांचा पूर्तता करण्यासाठी ते येणार आहोत. मी जास्तीत जास्त लोकांना विनंती करेन की त्यांनी एवढी घाई करू नका, तुमच्यासाठी आम्ही सतत इथे येत राहणार आहे. आणि जे काय कागदांची पूर्तता आहे जर आज झाली नाही तर पुढच्या तारखेला तुम्हाला ते करण्यासाठी आम्ही परत वेळ देऊ. आणि सर्व ज्या गोष्टी कळत नसतील का अडचणी आली असतील तर त्यांनी संपर्क करावा. माझ्या यांच्याशी मी या ठिकाणी येत असतो, माझ्याशी बोलू शकतात. हा अतिशय असा कार्यक्रम आहे. शिवसेना आपल्या दारी, प्रशासन आपल्या दारी घेऊन येण्याचा हा कार्यक्रम उद्धवजींच्या संकल्पनेतून आलेला आहे आणि त्याची पूर्ण अंमलबजावणी ही सांगळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण विधानसभेत त्यांच्या असलेल्या तिन्ही विधानसभेमध्ये जोरदार पद्धतीने आणि अशाच मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या सगळ्या सुविधांचा शांतपणे आणि सन्मानाने फायदा घ्यावा अशी विनंती करतो आणि सांगळे साहेबांचा पुन्हा एकदा धन्यवाद करतो.
माजी नगरसेविका चित्रा सांगळे तसेच युवा सेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने या शिबिरामध्ये उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.